नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता हिम्मतरावांना नानांचा कॉल आलेला असतो आणि नाना म्हणत असतात, अरे हिम्मतराव कधी येतोयस तू, ये लवकर, इथे माझ्या घरामध्ये खूप काही प्रॉब्लेम सुरू आहेत आणि तू आल्याशिवाय ते निस्तारणार नाहीत किंवा ते सगळे काही मार्गाला लागणार नाही आहेत. तेव्हा हिम्मतराव म्हणत असतात, हो मी येतो लवकरच. आणि झालेली सगळी काही परिस्थिती इथे आता नानांकडून हिम्मतरावांना समजलेली असते आणि त्यामुळे आता हिम्मतराव तिकडे जायला निघालेले असतात. पण आता इकडे मात्र सुमित्रा बोलत असते, अहो तुम्ही मी संसार करण्यामध्ये कुठे कमी पडले, काय चुकले माझं, आणि तुम्हाला खरंच त्या बाईवरती विश्वास आहे का? त्यावर नाना म्हणत असतात, अगं सुमित्रा असं नाही आहे, पण तिला एक संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे, बाकी काही नाही गं. त्यावर सुमित्रा म्हणत असते, ती संधी जर खरंच काही त्या बाईवर आपण तिचे स्वतः अंत्यसंस्कार केले होते आणि तेव्हा मात्र सुमित्राची खूप चिडचिड होत असते, जेणेकरून नानासुद्धा त्या बाईवर विश्वास ठेवतात की काय. आता मात्र इकडे सुमित्राने जानकीसोबत अबोला धरलेला असतो. ती नानांकडे येते, त्यांच्या पायाशी बसत असते आणि मला आईचं हे दुःख सहन होत नाही, आई माझ्यासोबत कशा वागत आहेत, त्यासोबतच काय करावं काही कळत नाही, हा तिढा कसा सुटेल. इकडे मात्र आता सुमित्राला वरती जायचं असतं तर लताला खाली यायचं असतं आणि त्यामुळेच ट्रेनमधून खाली अगोदर उतरतात, मग वर चढणारे चालतात. तेव्हा आता हे घर माझं आहे, तेव्हा मात्र लता म्हणत असते, हे घर माझं आहे, हे घर तुझं नाही आहे आणि त्यासोबतच मी तुला ते सांभाळायला दिलं होतं, असं म्हणूनच आता दोघीसुद्धा जायला लागत असतात. आता हे सगळं काही जानकी बघत असते. जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं, दोघीसुद्धा वयस्कर आहेत, एखादी जर निसटली पडली तर मात्र काय करायचं असा तिचा प्रश्न असतो. शेवटी सुमित्रा वरती जाते आणि लता खाली येते. लता मुद्दामूनच पडण्याचं नाटक करत असते, पाय घसरल्याचं, आणि तेव्हा आता जानकी तिला सावरण्याचं नाटक सावरायचा प्रयत्न करत असते. हे सगळं काही इथे आता सुमित्रा पाहत असते आणि ती म्हणत असते, बरं झालं गं बाई तू मला सावरलंस, अशा वयामध्ये सुनेचा आधार असणं किती गरजेचं आहे आणि मी पडले असते आत्ता खरंचच. तेव्हा जानकी म्हणत असते, तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्हाला लागलं तर नाही आहे ना? तेव्हा मात्र तू असताना मला काही होणार नाही असं म्हणूनच तिच्या दोन्ही दोन्ही हात तिच्या गालावरून आणि माया करत असते. तेव्हा हे सगळं काही सुमित्रा भरल्या डोळ्यांनी पाहत असते आणि तेव्हाच मात्र इथे काही लोकं तर अशी आहेत की जे मला पाडणार आहेत आणि सगळ्या गोष्टी करणार आहेत आणि कोणाला कशाची काहीच पडलेली नाही आहे, खरंच तू माझी सून गुणाची आहेस असं इथे ती मुद्दामूनच बोलत असते. तेव्हा मात्र सुमित्राला प्रचंड ह्या सगळ्या गोष्टीचा राग येत असतो. तुम्हाला दुखतंय का, खूप त्रास होतोय का, या इथे बसा असं म्हणूनच जानकी तिला सोफ्यावर बसते. आता मात्र हिम्मतराव तिकडे जायला निघालेले असतात, मला तिकडे लवकर पोहोचलं पाहिजे आणि त्यासोबतच आता तिकडे जे काही झालेलं आहे, कोण आहे बाई ती, हे कसं शक्य असेल, कारण लताला आम्ही अंत्यसंस्कार केले होते, आता ती कशी आली आणि एवढ्या रात्री कोण आला आहे म्हणून ते दरवाजा उघडायला जातात तर समोर काही चार गुंड लोकं असतात ज्यांनी की इथे तोंडाला बांधलेलं असतं आणि तोंडाला बांधल्याच्या नंतर ते हिम्मतरावांना तिथून घेऊन निघालेले असतात. हिम्मतराव म्हणत असतात, तुम्ही कोण आहात, इथे काय करत आहात, तुम्ही कशासाठी इथे आलात, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी हिम्मतराव बोलत असतात. पण ती लोकं हिम्मतरावांना तिथून घेऊन निघून जात असतात, जेणेकरून हिम्मतराव आशीर्वाद बंगल्यावर जाऊन पोहोचू नये आणि लताला ओळखू नये म्हणून. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते. सर्वजणच हिम्मत काकांची वाट पाहत असतात, पण आतापर्यंत हिम्मत काका आलेले नसतात, कारण हिम्मत काकांना रात्रभर एका चेअरवरती बांधून ठेवलेलं असतं आणि एका चेअरवरती रात्रभर बांधून ठेवल्याच्या नंतर हा सगळा काही प्रकार इथे सुरू असतो. हिम्मतराव म्हणत असतात की आता काय करायचं आणि त्यांचा फोन प्रचंड वाजत असतो, तेव्हा मात्र त्यांना उठवण्यासाठी ती गुंड हालचाल करत असतात. आता इकडे मात्र फोन वाजत आहे पण ते उचलत नाहीत. ऋषिकेश बोलत असतो, आता हिम्मतरावांचा फोन लागतोय उचलत नाहीयेत म्हणून सुमित्रा म्हणत असते, असा कसा फोन लागत नाही, असे कसे ते फोन उचलत नाहीयेत. ऋषिकेश एक काम कर, तू पुन्हा फोन कर. आणि तेवढ्यातच आता हिम्मतरावांचाच व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि हिम्मतरावांचाच व्हिडिओ कॉल आल्याच्या नंतर आता ते बोलत असतात, आणि तुम्ही व्हिडिओ कॉल का बरं केलेला आहे, काय झालं हिम्मत काका, सगळं काही ठीक तर आहे ना, आणि तुम्ही येणार होतात, आले का नाही आणखी? तेव्हा आता हिम्मतराव बोलत असतात, अरे ऋषिकेश मी येणार होतो पण मला येणं झालं नाही आहे आणि त्याचबरोबर मी एका कामाच्या ठिकाणी आलेलो आहे. आता ऋषिकेश म्हणत असतो, कसलं काम आणि तुम्हाला इथे माहिती आहे ना काय सुरू आहे? तेव्हा नाना बोलत असतात, अरे हिम्मत माझ्या घरी काय प्रॉब्लेम सुरू आहे हे तुला माहिती आहे ना, म्हणून मी तुला बोलवलं होतं. तेव्हा हिम्मत काका बोलत असतात, हो ते सगळं काही ठीक आहे पण मला एक अर्जंट काम निघलं त्यामुळे मला इकडे लवकरच यावं लागलं. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्या बाईकडे फोन द्या, मी बोलतो तिच्याशी, मी सांगतो कोण आहे ती. तर तेव्हा आता इथे मात्र जी काही सुमित्रा आहे ती बोलत असते, असं कसं हिम्मतराव येणार नाहीत, म्हणजे हे नेमकं काय चाललेलं आहे? आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नाही नाही असं नाही, समोर येऊनच ओळखा म्हणावं असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. पण आता ह्या सगळ्या काही गोष्टी ना हिम्मतराव बोलत असतात, नाही तुम्ही त्या बाईकडे द्या ना, मी तिच्याशी बोलतो आणि व्हिडिओ कॉलनी सांगतो. आता मात्र शेवटी तिच्याकडे फोन द्यावाच लागणार असतो, पर्याय दुसरा काही शिल्लक नसतो, कारण आता हिम्मतराव तर तिथे येणार नसतात आणि त्यामुळे हा फोन तिच्याकडे देणं तेवढं जास्त गरजेचं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र लताने फोन घेतल्याबरोबरच ती बोलायला सुरुवात करते, अरे हिम्मत तू कसा आहेस आणि त्याचबरोबर किती बारीक झालायस रे, तब्येत खराब झाली आणि तू ह्या राखीची लाज राखलेली आहेस, बघ कधी लहान होता तेव्हा पाहिलेला आहे आणि त्याचबरोबर बघ ना तू कसा गोंडस होतास, आता किती खराब झालेला आहेस आणि तोच मला आणखी पण तोच हिम्मत आठवतोय जो की शाळेतून दुडूदुडू धावून यायचा आणि तोच मला हिम्मत आठवत आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे लता बोलत असते. लता मात्र एकही चान्स इथे हिम्मतला बोलण्यासाठी देत नसते, कारण त्यांचा तोच प्लॅन असतो. आणि खरं सांगू हिम्मत, मला तुझीसुद्धा खूप जास्त आठवण येत आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या आहेत असं सुद्धा आता इथे लता हे सगळं काही त्याला बोलून दाखवत असते. आणि तेव्हाच मात्र आता हिम्मतराव बोलत असतात, हो मी बरा आहे पण तू कशी आहेस आणि त्याचबरोबर तू अशी अचानकच इथे कशी आलेली आहेस आणि तू जिवंत आहेस आणि तेव्हा आता मात्र तूच लता आहेस असं सुद्धा इथे हिम्मतरावांनी सांगितलेलं असतं. आणि हिम्मतरावाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर जानकी फोन हातातून घेते आणि फोन हातातून घेतल्याच्या नंतर मात्र इथे त्याला खूप जास्त दरदरून घाम फुटलेला असतो आणि तेव्हाच आता इथे जानकी बोलत असते, हिम्मत काका तुम्हाला काय झालेलं आहे, तुम्हाला एवढा घाम का फुटलेला आहे, तुम्ही ठीक तर आहात ना वगैरे वगैरे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता लगेचच ते बोलत असतात, नाही मी आता ठीक आहे, मी ज्या ठिकाणी आहे ना तिथे खूप जास्त वातावरण गरमीचं आहे म्हणून मला घाम आलेला आहे, तुम्ही कुठे आहात नेमका असं विचारल्याच्या नंतर आहे मी कामानिमित्त चाललेलो आहे, ठेवतो मी फोन. आणि ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून पार्वतीच आहे असं म्हणून फोन ठेवला जातो. तर इकडे मात्र गुंड त्यांना म्हणत असतात, एक हो ए होईना बात, आता काम कसं परफेक्ट झालेलं आहे. आता मात्र हिम्मतरावांनीच त्या बाईला विचार ओळखलेलं असतं. तेव्हा मात्र आता पार्वती म्हणत असते, तुम्हाला कोणाला आणखी काही संशय आहे का? तेव्हा आता इथे जो काही सौमित्र आहे तो बोलत असतो, नाही आम्हाला काय संशय असणार आहे, हिम्मत काकांनीच आता विचारलेला आहे किंवा सांगितलेलं आहे. तर आता जानकी बोलत असते, नाही पण मला काहीतरी गडबड वाटते. पण आता प्रेक्षक केला नाही, घराच्या बाहेर काढलं तर मग मात्र नावाची ऐश्वर्या नाही असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र ह्या सगळ्या गोष्टी ऐश्वर्या इथे घडवून आणणार आहे आणि जानकीला बाहेर काढणार आहे. पण आता प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे की जानकी कसा आता ऐश्वर्याचा डाव उधळून लावते.